ज्ञानेश्वर महाराजांनी अनेक पंथांना, अनेक संप्रदायांना, अनेक ज्या वाटा होत्या वेगवेगळ्या, त्या सगळ्या वाटा एकत्रित केल्या. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिला देवालया. म्हणजे काय झालं, माऊलींनी त्या ठिकाणी वारकरी संप्रदाय स्थापन केला. खूप पुढे समजेल बरं का, हे सगळं का सांगतोय हे शेवटी समजणार आहे. तर माऊलींनी वारकरी संप्रदाय स्थापन केला, त्याच्या 300 वर्षानंतर, बरोबर 300 वर्षानंतर पैठणमध्ये एकनाथ महाराजांचा जन्म झाला. बरं, एकनाथ महाराजही सामान्य नव्हते. कालच महाराजांनी त्यांचं सगळं वर्णन केलं, त्यांचा अधिकार सांगितला, त्यांचं वाङ्मय सांगितलं, त्यांच्या जीवनातले अनेक चमत्कार सांगितले, भगवंतावरचा त्यांचा अधिकार सांगितला आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेत. एकनाथ महाराज सुद्धा त्याच ताकदीचे आणि त्याच तोडीचे संत होते. 300 वर्षानंतर जन्म झालेला होता. किती? 300 वर्षानंतर. आणि वारकरी संप्रदाय स्थापन होऊन 300 वर्ष पूर्ण झालेली होती. आणि तरीसुद्धा ज्या वेळेस एवढं वाङ्मय, एवढं साहित्य स्वतःचं असल्यावर, एवढं साहित्य स्वतःचं असल्यावर, भगवंतावर एक अलौकिक सत्ता असल्यावर, एक विशेष अधिकार असल्यावर देखील, अनुभव संपन्न परमार्थ असल्यावर देखील नाथबाबांनी वेगळा त्या ठिकाणी पंथ स्थापन केला. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिला. पुढे म्हणतात ते भागवत नावाचा खांब त्या मंदिराला नाथांनी दिला. म्हणजे तीच परंपरा जशी आहे तशी पुढे चालवली. काय, जशी आहे तशी वारकरी परंपरा पुढे चालवली. त्यानंतर बरोबर 200-250 वर्षानंतर संत तुकाराम महाराजांचा जन्म झाला. आणि संत तुकाराम महाराजांचं सुद्धा परमार्थिक सामर्थ्य तेवढंच मोठं होतं. त्यांच्याकडे सुद्धा तेवढाच महत्त्वाचं असं वाङ्मय जगद्गुरु तुकोबारायांनी निर्माण केलेला गाथा, त्यांच्या जीवनात सुद्धा भगवंतावर त्यांचा असलेला अधिकार आणि त्यांचं ऐश्वर हे सगळं त्याच तोडीचं होतं. ज्या तोडीचं ज्ञानोबारायांचं आहे, ज्या तोडीचं नाथबाबांचं आहे, त्याच तोडीचं त्या ठिकाणी तुकोबारायांचं आहे. पण ज्या पावलावर पाऊल ठेवून नाथबाबा गेले त्याच पावलावर पाऊल ठेवून तुकोबाराय सुद्धा जातात आणि तुकोबाराय सुद्धा वारकरी परंपरा त्या ठिकाणी पुढे चालवतात. वेगळं काही मांडण्याचा त्यांनी प्रयत्न, काही स्क्रिप्टेड काही लोक असतात त्यांना नाही समजणार, पण आपला जवळचा शब्द आहे स्क्रिप्टेड, म्हणजे टिपणी. हां, 4, 5, 10 टिपण्या बसून वेगळा फड तयार करायला निघालेले हे लोक, यांनी फक्त मागे ओढून बघायचं. आणि परमार्थामध्ये परमार्थामध्ये कधीही मागे वळून बघायचं, आपल्यापेक्षा श्रेष्ठ माणसांनी कसा परमार्थ केलेला आहे. हा 300 वर्षानंतर सुद्धा एवढा ताकदीचा परमार्थ तुकोबारायांचा होता, तरी तुकोबारायांनी त्या परंपरेला अजिबात धक्का लागू दिला नाही, गालबोट लागू न देता तीच परंपरा त्या ठिकाणी पुढे चालवली. काय तुका झाला से कलश, भजन करा सावकाश, नाही का? वेगळं काही स्थापन करण्याचा प्रयत्न केला नाही.
तेनेची पंथे चालू जाता, तेनेची पंथे चालू जाता, तेनेची पंथे चालू जाता, तेनेची पंथे चालू जाता. न पडे गुंता, न पडे गुंता, न पडे गुंता कोठे काही तेनेचे पंथे चालू जाता, तेनेचे पंथे चालू जाता.
<clears throat> तेनेची पंथे चालू जाता, न पडे गुंथा कोठे काही. हो, तर ज्या वाटेने ज्ञानोबाराय गेले, जी वाट ज्ञानोबारायांनी आखून दिली त्याच वाटेवर नाथबाबा चाललेत, त्याच वाटेवर तुकोबाराय चाललेत. म्हणजे अजिबात स्वतःचं मत मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला नाही. तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. तुम्ही मधला काळ किती आहे, गॅप किती ते नाही बघितलं. 300 वर्षाचा गॅप होता तरी त्यांनी शब्द मांडले, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. हा, मला ह्या सगळ्यातून असं म्हणायचं आहे की जगद्गुरु तुकोबाराय असतील, शांतीब्रह्म एकनाथ महाराज असतील, यांनी जर त्यांच्याकडे एवढं मोठं परमार्थिक सामर्थ्य असताना सुद्धा, त्यांचं वाङ्मय एवढं प्रगल्भ असताना सुद्धा त्यांनी वैयक्तिक स्वतंत्र फळ, वैयक्तिक स्वतंत्र परंपरा, वैयक्तिक स्वतंत्र काहीतरी अस्तित्व निर्माण करण्यासाठी एकही पाऊल टाकला नाही. याला म्हणतात संताची जात. विठ्ठल. या उलट आपण आपला विचार करूया आता. आपला, आपला म्हणजे आपल्या सगळ्यांचा, नाही का? बरं, आपलं पारमार्थिक सामर्थ्य काय बरं? आपलं पारमार्थिक सामर्थ्य जाऊ दे, आपलं व्यवहारिक सामर्थ्य काय बरं? जर एखाद्याने सप्त्याला 11,000 रुपये देणगी कबूल केली असेल आणि घरी जाऊन फक्त माहिती होऊ द्या, कोण ले विचारीन कर? हा, कोण ले विचार तुम्ही? इथला 11 वर नाही येतस का त्या? गुच्चूप 1100 दिया समजलं ना? नाही काल दियत मग. विठ्ठल. आपलं व्यवहारिक सामर्थ्य एवढं असं असं आहे की आपण घेतलेला निर्णय तो सुद्धा आपल्याला ठामपणे पूर्ण त्या ठिकाणी करता येत नाही. बरं, आपलं पारमार्थिक सामर्थ्य असं कधीतरी घडलं का बाबा? असं कधीतरी घडलं का? जसं जनाबाईचं होतं, जसं जनाबाईचं होतं, विठ्या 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 मूळ मायेचा कारट्या, विठ्या तुझं निघाव मळ, तुझी राण रणकी हो. शे का तुमना मग गमेडाशी मंदिरना समोर जायचं आणि डायरेक्ट असा पदर खोसाना येते बो बाहेर. हा, का नाही आहे? का नाही? प्रश्न पडायला पाहिजे.
हा प्रश्न पडायला पाहिजे. आहे का पारमार्थिक सामर्थ्य? ज्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सगळे एकत्रित आलोय ना, त्यांचं पारमार्थिक सामर्थ्य तुम्हाला मी सांगून जाणार आहे. गुरुजींची अविरत अशी वारी पंढरीची होती. एकही वर्ष पंढरपूरची वारी गुरुजी खंड पडू देत नव्हते. आणि विकट परिस्थिती आली की शाळेत त्यांना रजा मिळणार नव्हती, सुट्टी मिळणार नव्हती. आणि राजीनामा तयार करून आधीच, तुम्हाला जाऊ द्यायचं असेल तर सोडा आणि नसेल तुम्हाला जाऊ द्यायचं तर हा माझा राजीनामा, मी चाललो. वारी चुकून दे हरी. हां, या तत्वावर गुरुजींची पंढरपूरची वारी होती आणि पंढरपूरच्या वारीला गुरुजी गेलेले होते, नाही का? गुरुजी पंढरपूरच्या वारीत असताना, पांडुरंगाची वारी करत असताना ज्यावेळेस विकट परिस्थिती आली, शाळेवरती अधिकाऱ्यांचे त्या ठिकाणी येणं झालं आणि त्यावेळेला भगवंताने आपली जागा सोडावी. काय? जगाचा मालक, पंढरपूरचा मालक, पंढरपूरच्या मालकाने आपलं पंढरपूर सोडावं, डायरेक्ट जाय खायला यावं. हा, आणि गुरुजींच्या जागेवरती गुरुजी जे कामं करतात ती सगळी कामं करावीत, याला म्हणतात पारमार्थिक सामर्थ्य. आपलं पाणी बी थांबाडी राहणार देव आणि आपण महाराज आहेत बडा, आपलं आपलं तोंड काय करायला पाहिलं आपण ते नाही. विनोदावर घेऊ नका. आपल्या पारमार्थिक त्रुटीवर आपण जर विचारच केला नाही, मुद्दा खूप महत्वाचा आहे. आपल्या पारमार्थिक ज्या गरजा आहेत, परमार्थाची मूलभूत गरज कळते का तुम्हाला? परमार्थाची मूलभूत गरज आहे भाव. काय? बाकी काही नसू द्या, काय बाकी काही नसू द्या, पण काय असावं? भाव असावा. काय असावा? भाव असावा. आणि ह्या कलियुगाच्या अंतिम टोकामध्ये बरं का, लौकेशनाच्या वित्तेषणाच्या पाठीमागं पडणारे आपण सगळे भावाला मात्र मुकलोय, या गोष्टीची तुम्हाला अजिबात जाणीव नाही. विठ्ठल.